सलमानचे वडील हे स्वतः हिंदूवादी काही ऍक्सेप्ट केले जे आपण पाहतो सलमान स्वतः गणपती बसवतो सलमानने अनेक वेळा गणपती डोक्यावर घेऊन गणपती बसवलेल्या त्याच्या घरामध्ये म्हणून त्याच्या हातावर भगव गडाळ असणं काही चुकीचं नाहीये परंतु जे जाती कट्टर जातीवादी आहेत त्याला आता ते हिंदू म्हणायला सुद्धा कमी करणार नाहीत म्हणून त्यांच्यात असलेली ही धर्माबद्दलची जागृती ही इतरांना सुद्धा समजून घेतली पाहिजे कमीत कमी एवढं जरी आपण समजून घेतलं की भगवत घड्याळही हातावर चालत नाही तर त्याचा अर्थ मला वाटतं सर्वसामान्य माणसं समजून घेतील प्रशांत कोरोडकरांच्या बाबतीत लोंड यांनी गंभीर आरोप केला फरार असताना त्याला गाड्या पोट पुरवण्यापासून त्याने कुठं जावं कसं जावं ही सगळी माहिती सीएम ऑफिसून त्याला जात होती पद्धतीचा आरोप प्रशांत कोरटकर हे कोणत्या गाडीने गेले त्यांना काँग्रेसच्या कोणत्या नेत्याने साथ दिली किती गाड्या होत्या हॉटेल कशी बदलली याची सर्वस्वी माहिती आता डिपार्टमेंटकडं आलेली आहे गृह खात्याकडे आलेली आहे म्हणून आता याच्यातून पळवाट नाही तुम्ही कितीही आरोप करा परंतु सत्य परिस्थिती आता या माध्यमातून सर्व जनतेसमोर येणार आहे मग त्याच्यामध्ये कोणीही दोषी असला तरी तो त्याचा सह आरोपी झाल्याशिवाय राहणार नाही

जेव्हा किडनॅप केलं गेलं त्या वेळेपासून त्यापूर्वी जी कंप्लेंट पोलीस स्टेशनला दिली गेली होती त्याची दखल घेतल्या गेली नाही हे सत्य आहे आणि जर ती दखल घेतल्या गेली असती तर त्या तेवढ्या पिरियडमध्ये मध्ये जवळपास साडेतीन चार तासाच्या कालावधीमध्ये कदाचित देशमुखाला वाचवण्याचं काम करता आलं असतं परंतु जे झालं ते दुर्दैवी घटना आहे काल तुम्ही पाहिलं असतिंग मध्ये सर्व निष्पन्न झालेलं आहे पोलिसांवरही कारवाई करण्याची आवश्यकता त्या या केसमध्ये आहे आणि त्याच पद्धतीने जे आरोपी आहेत त्यांना फासावर लटकवण्याचं कामाची आता प्रोसेस मला वाटतं सुरू झालेली आहे संजय राऊत सात हजार कोटीचा निधी कट आहे पुन्हा कर्जमाफी सरकार निर्णय घेऊ शकत नाही अशा गोष्टी बहिणी हे सत्य आहे मी पहिले सांगितलं की लाडकी बहीण योजना आम्ही जेव्हा जाहीर केली त्या टाइमाचा ताँगा। त्याचा असलेला आर्थिक भार जवळपास सेहेचाळीस हजार कोटीचा हा सरकारवर आलेला आहे आता हे याला सगळं मॅच करायला अनेक खात्यामध्ये कट हा लावला गेलेला आहे अनेक विकासाची जरी कामं असली तर त्याला थोडासा गती त्याची मंदावलेली आपल्याला दिसते म्हणून पुढच्या काळामध्ये आणखीन याच्यामध्ये महसूल कसा वाढेल महसूल जर वाढला तर निश्चित बाकीच्या कामाला गती पण देता येईल आणि लाडकी बहीण योजना जी कायम चालू ठेवायची आहे त्यासाठी मदतही करता येईल ते आणि स्वातंत्र्याचा जवळजवळ मुर्दा पाडणार आहे इथे गुजरात पॅटर्न किंवा योगींचा उत्तर प्रदेश पॅटर्न राबवणं सुरू आहे देवेंद्र फडणवीस एकनाथ शिंदे त्याच मार्गाने चालले आहेत अजित पवार यांचा व्यक्ती स्वातंत्र्याचा अर्थ पहिले समजून घ्या परंतु ज्यांना व्यक्ती स्वातंत्र्याचा अर्थच कळत नाही ते लोकांशी बेपाल वक्तव्य करतात बेताल वक्तव्य करतात ज्यांनी शिवसेना प्रमुखावर खालच्या पातळीवर टीका केली आज त्यांच्या मांडीला मांडी लावून ते बसत आहेत ज्यांनी उद्धव साहेबांवर टीका केली ते त्यांच्या मांडीला मांडी लावून बसतात म्हणून व्यक्ती स्वातंत्र्य आता कुठं वापरायचं याची यांना थोडीही कल्पना नाही किंवा यांना ते जाणीव सुद्धा होत नाही म्हणून तुम्हाला जरी काही नसेल ज्याला इज्जत म्हणतात ती नसेल तुमच्याकडे तुझं ठीक आहे परंतु व्यक्ती स्वातंत्र्याच्या नावाखाली जर कोणी इतरांच्या चारित्र्यावर सिंतोडे उडवण्याचा प्रयत्न करत असेल त्यांना बदनाम करायचा प्रयत्न करत असेल तर त्यांच्यावर आम्ही कारवाई करणार पवारांचं पक्ष वेगळा आहे अजितदादांची विचारसरणी वेगळी अजितदा काम करण्याची पद्धत वेगळी आहे अजितदादा हे युतीमध्ये आहेत म्हणून त्यांनी युतीचे आमच्या पक्षाचे धोरण त्यांनी ऍक्सेप्ट करावे असं काही नाहीये म्हणून त्यांचे धोरण आम्ही ऍक्सेप्ट करत नाहीत ते त्यांच्या पद्धतीने चालतात आम्ही आमच्या पद्धतीने चालतो युतीमध्ये असताना युतीचे धोरण फक्त जी काम कामाचे धोरण आहेत त्यावर चर्चा होते त्यांचे वैयक्तिक विचार वेगळे आहेत आणि आमचे वेगळे आहेत आम्ही हिंदुत्ववादी आहोत अजितदादा हिंदुत्ववादी आहेत का म्हणून हे सगळे प्रश्न उपस्थित होतात अजितदादानी त्यांचा मार्ग वेगळा ठेवणं हे त्यांच्या पक्षाच्या ध्येय धोरणानुसार आहे आम्ही युती म्हणून एकत्र आहोत पक्षाचे ध्येय धोरण हे असणं असं काही गरजेचं नाही कुणाल कांबराला नोटीसला उत्तर देत नाही त्याच्या वडील म्हणून सादर केलं जात संभाजी महाराजांच्या बाबतीत उद्या पाडवा दिवशी ईद आहे आज खुलताबादला फार मोठ्या प्रमाणात बंदोबस्त त्या ठिकाणी दिलेला आहे पालकमंत्री म्हणून जनतेला काय आवाहन करा हे लगापण समान वातावरण तणावाच आहे संभाजीनगर जिल्हा हा नेहमी अतिरेक्यांच्या टार्गेट वर राहिलेला आहे सेंट्रल गव्हर्मेंटकडून देशातले काही जिल्हे जे आहेत ज्या ठिकाणी अतिरेकी कारवाई होतात त्यामध्ये संभाजीनगरचं आवर्जून एक नाव आहे म्हणून जनतेला सुद्धा विनंती करणार आहेत आपले सण आपले उत्साह ह्या आनंदात साजरे करा कुणालाही बिचवण्याचा किंवा कुणालाही छेडण्याचा प्रकार या सर्व सणामध्ये होता कामा नये जर असा कोणी प्रयत्न केला तातडीने माहिती पोलिसांनाही द्या पोलीस आपल्या पद्धतीने अत्यंत सतर्क आहेत सेंट्रल एजन्सीचे आलेले काही जे काही आदेश आहेत त्यानुसार पोलीस बंदोबस्त या शहरामध्ये वाढवण्यात आलेला आहे आणि असा कोणीही आढळला तर त्याला गय केला जाणार नाही त्याला त्याच्या सगळे जे काही कारवाई आहेत ते त्याच्यावर केल्या जातील परंतु दंगलीसाठी जर कोणी उचकवण्याचा प्रयत्न केला तर त्याला हे सरकार सोडणार नाही एवढं मी सांगेल पुन्हा एकदा जनतेला विनंती करेल की तुम्ही आनंदामध्ये आपला हा सण उत्साहामध्ये साजरा करा कुठेही शांततेचा भंग होणार नाही याची काळजी घ्या या सगळ्या तणावाच्या प्रकारामध्ये पुण्यामध्ये घ्यावा अशी घटना ब्राह्मण समाजाच्या एका बाईचा मृत्यू झाला होता त्याचा सगळं अंत्यविधीपासून पिंडदानापर्यंत सगळं प्रयत्न मुस्लिम समाजाच्या अशा घटना घडतात ना चांगल्या घटना आहेत या पॉझिटिव्ह घटना आहेत मुसलमान समाजाला सुद्धा हिंदू समाजाचे अनेक लोकांनी मदत केलेली अनेक वेळा करतात ते म्हणून समाजामध्ये तेढ निर्माण व्हावी असं प्रत्येक कुणाचा उद्देश नसतो परंतु जे तेढ निर्माण करतात त्याचा बंदोबस्त करणं हे शासनाचं काम आहे म्हणून समाजामध्ये कोण चांगलं काम करतं त्याची आम्ही प्रशंसा करतो जो वाईट करेल त्याचा आम्ही बंदोबस्त करतो सलमान खान राम मंदिराचा प्रचार करतोय उल्लंघन हा त्यांचा धार्मिक आतला प्रश्न आहे सलमाननी काय करावं त्या काय मागणी करावी हा त्यांचा प्रश्न आहे परंतु रामाचं नाव घेऊन जर सलमान खान वागत असेल किंवा चालत असेल पुढं तर हे एक चांगलं लक्षण आहे इतरांनी सुद्धा त्याचं अनुकरण करावं हे अशीच विनंती मी त्यांना करेल आणि आता तर आहे की फक्त समजून सोडून देण्यापेक्षा त्यांना कडकात कठोर शिक्षा द्यावी अशा आहे नाही हक्कभंग जेव्हा येतो त्या टायमाला विधानसभेमध्ये एज ए जज म्हणून विधानसभा अध्यक्ष असतील किंवा ती हक्कभंग समितीकडे पहिला हा प्रस्ताव जातो हक्कभंग समिती त्याच्यावर एक निर्णय घेऊन ते विधानसभेमध्ये विधानसभा अध्यक्षाकडे कर, रेफर करते विधानसभा अध्यक्ष त्या संदर्भामध्ये जर त्यांना वाटलं तर त्या ज्यांच्यावर हक्कभंग प्रस्ताव आणला त्यांना विधानसभेमध्ये कस्टडीमध्ये बनण्यापेक्षा एक आरोपीच्या पिंजऱ्यामध्ये उभे करून त्यांच्याकडून त्याबद्दलचे कोर्ट जसं चालतं तसं चालवते आणि त्याच्यावर अंतिम निर्णय हा विधानसभा अध्यक्ष घेत असतात या प्रकरणामध्ये ज्या पद्धतीने बेफाट सुटलेले हे लोक आहेत ज्यांना भीती नाही त्यांना घटनेची भीती नाही कुणाचीही बदनामी करणं हा त्यांचा छंद झाल्यासारखा वागत वागतायत त्यांना मला वाटतं सरळ सुतासारखं करण्यासाठी हक्कभंग समितीकडे कर जो काही प्रस्ताव गेला त्याच्यानुसार कारवाई जरूर होईल उदयनराजे सगळ्यावर भरपूर टीका असं आहे की छत्रपती महाराजांचा सातत्याने अवमान होतो ऐकून घेतात असे अवमान जर होत असेल तर सरकारच्या लोकांना करायला हवं मुख्यमंत्री सरकार काय दुसरे का अशा पद्धतीची भाषा त्यांनी वापरली नाही छत्रपती विशेष कायदा का आणला जात एवढं छत्रपती शिवाजी महाराजांच्या बद्दल असेल डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या बद्दल असेल किंवा इतर कोणत्याही महापुरुषांबद्दल कोणतंही विधान चुकीचं विधान जर कोणी केलं तर त्याच्यावर कडक कारवाई ही केली जाते परंतु हा कायदा आणखी कडक करण्यासाठी करण्यासाठी सरकार सर्वतरी प्रयत्न सुद्धा करत आहे त्या संदर्भामध्ये स्वतः मुख्यमंत्री आणि इतर सहकारी त्यात लक्ष घालून आहेत मला वाटतं आता हे जे काही रोज, रोज दिवसेंदिवस प्रकार वाढत चाललेत यांना लगाम लावण्याचं काम सरकार निश्चित करेल आणि काही दिवसातच आपल्याला लक्षात येईल की यांच्या सर्वांवर कारवाई झालेली असेल नाही काही वेळेला असं होतं ना की लोकशाही आहे बोललं तर काय होतं आणि त्याला सपोर्ट करणारे जे महाभाग असतात ना त्यांना तर असं वाटतं की टीका करून आपलं संतुष्टी कशी मिळेल या पद्धतीने ते टीका करत असतात म्हणून त्यांना उत्तर देण्यासाठी आता कायद्याचा बडगा हा त्यांच्यावर उगारावा लागेल आता कुणाची गय करू नये या मतावर आम्ही सर्वजण आहोत संजय राऊत राऊत पेक्षा महत्वाचा प्रश्न स्पष्टपणे सांगितलंय की कर्जमाफी संपूर्ण कर्जमाफी शेतकऱ्यांची होणार नाही त्यामुळे कर्ज भरायला सुरू करा कस काय अडचण सरकारची पैसा कमी आहे का गेल्या वेळेला मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब असताना त्यांनी अनेक योजना या सर्वसामान्य माणसांसाठी आन आणल्यात आणि त्या पद्धतीने त्या मूसुद्धा केल्यात त्या योजनेचा लाभ हा सर्वसामान्य माणसाला भेटला सुद्धा मग त्यात त्या लाडकी बहीण योजना असेल विद्यार्थ्यांचा असेल वयोवृद्धांचा असेल एस टीचा प्रवासाचा असेल या सगळ्या योजनांची अंमलबजावणी त्यांच्या काळामध्ये झालेली आहे आणि त्यांनी त्यांच्या पद्धतीने या योजना कायमस्वरूपी सुरू राहाव्यात तशी तरतूद सुद्धा केलेली आहे परंतु त्याचा निश्चितच काही भार हा सरकारच्या अर्थसंकल्पावर आलेला आहे हे मान्य प्रत्येक जण मान्य करतो आम्ही पण मान्य करतो त्यामुळं अर्थसंकल्पावर आलेला भार ज्या प्रमाणात वाढलेला आहे त्या अनुषंगाने कदाचित आजी दादांनी शेतकऱ्याची कर्जमाफी होणार नाही अशी घोषणा केलेली आहे मला वाटतं या सर्व गोष्टी जर एकत्रित बसून चर्चा करून जर हा निर्णय घेतला असता तर तो योग्य झाला असता परंतु अर्थ खातं त्यांच्याकडे असल्यामुळं त्यांची असलेली कसरत त्या अनुषंगानं त्यांनी केलेलं ते विधान ताई म्हणाल्या किती पाच वर्ष वाढीवर एकवीसशे रुपये देणं शक्य होणार नाही त्या, त्या संदर्भामध्ये निलमताईने काय बोललो ते मी ऐकलं नाही परंतु एकनाथ शिंदे साहेबांनी त्यावेळेला घोषणा केली होती सरकार येऊ द्या पंधराशेचे एकवीसशे करू पंचवीसशे करू आणि त्या पद्धतीने त्यांनी ते गती सुद्धा द्यायचा प्रयत्न केला आम्हालाही वाटत होतं की पहिल्या कॅबिनेटमध्ये पंधराशेचे एकवीसशे झाले पाहिजेत परंतु काही अडचणी आहेत परंतु नक्कीच ही योजना बंद पडणार नाही या योजनेमध्ये आणखीन काय तरतूद करता येईल का या संदर्भामध्ये आम्ही स्वतः त्यांच्याकडे पाठपुरावा करू पण तुम्ही घोषणा केली बघा सरकार बदललं सरकारांचे विचार वेगवेगळे वे म्हणजे वे सत्तामध्ये वे वे त्यावेळेला मुख्यमंत्री एकनाथ शिंदे होते त्यांची ती जबाबदारी होती त्यांनी त्या पद्धतीने दिलं आता मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब आहेत त्यांचे त्यांचे असलेले विचार किंवा त्यांचे असलेले अडचणी हे त्यांना माहिती आहेत अर्थमंत्री अजितदादा आहेत त्यांना काही ते देण्यामध्ये अडचण येत असेल परंतु योजना बंद होणार नाही पंधराशेचे एकवीसशे व्हायला जर उशीर जरी लागत असेल परंतु ही योजना बंद होणार नाही हे मात्र निश्चित नाही तसं अर्थ घेणं चुकीचं ठरेल फक्त एकच आहे वेळ थोडा लागतोय हे आम्ही मान्य करतो परंतु किती वेळ लागेल हे आता सांगता येणार नाही संजय राऊतला हे सगळं धंदे येत ना त्यांचा डीएनए एक असल्यामुळे संजय राऊत त्याच्याशी बोलला असावा कदाचित त्यांचे काय डीएनए एक असण्याचं कारण काय आता याच्यावर शोध करावा लागेल शासनाने निर्णय घेतला परिपत्रक काढून की शासनाच्या बाबतीत ज्या काही बातम्या वर्तमानपत्राचं लगेच रिस्पॉन्स देऊन त्या बातम्यांबद्दल लोकांच्या भूमिका ही आहे की आपलं आहे लोकांसाठी हे राज्य आहे म्हणून तुमच्या असलेली तक्रारी असतील तो तुम्हाला एक पोर्टल सुद्धा दिलेलं आहे तुम्हाला तक्रारीचं -लैं लँडलाईन नंबर सुद्धा दिलेला आहे त्याच्यावर तक्रार करून तातडीने निवारण करावं हे सरकारची भूमिका आहे परंतु त्याचबरोबर शासनावर टीका करणारे किंवा शासनाच्या विरोधात काही जे समाज माध्यमाच्या माध्यमातून पसरवायचा प्रयत्न करतात सोशल मीडियाच्या माध्यमातून पसरवायचा प्रयत्न करतात त्यालाही उत्तर तातडीने दिलं जाईल आणि नसता त्यांनी ते विधान मागे घेतल्यानंतर त्यांच्यावर कारवाई सुद्धा केली जाईल हे दोन्ही धोरणाची अंमलबजावणी शासन करत आहे एखाद्या योजना असेल काम होत अशा बातम्या छापून आल्या त्याच्यावर दखल दखल घेईल जरूर दखल घेईल ज्या जनतेच्या हिताच्या बातम्या त्याची दखल जरूर घेईल आणि त्याच तातडीनं त्या असलेल्या पोर्टलवर किंवा त्यांच्या साईडवर त्याच्याबद्दलचं स्पष्टीकरण सुद्धा सरकार देईल बरं सध्या असं सुरू आहे की म्हणून खाणं आता ते भरभूल थोडा वेगळा प्रश्न आहे आता ते